पंचवीस ऑगस्ट रोजी मंचर शहरामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म निशुल्क भरण्यास भाजप नेते जनसेवक श्री संजय जिजाबा थोरात यांच्या माध्यमामधून सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी ज्येष्ठ नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. या योजनेच्या माध्यमामधून वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व आणि अशक्तपणा यावरती उपाययोजना करण्यासाठी सहाय्यक साधनं, उपकरणं खरेदी करण्यासाठी चष्मा, श्रवणयंत्र, steel well, folding walker, folding walker commode खुर्ची, बेल्ट आदी अनेक प्रकारचं साहित्य खरेदी करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तीन हजार रुपये अनुदान राशी मिळणार आहे. या योजनेचा ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. आपल्या जनसंपर्क ऑफिसच्या माध्यमामधून निशुल्क फॉर्म भरून दिले जात आहेत, अशी माहिती भाजपचे नेते जनसेवक श्री संजय जिजाबा थोरात यांनी दिली आहे. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.